मी आज ही नुसतीच पत्रकार परिषद नाही तर आपल्या सर्व पत्रकार बंधूंना एक आवाहन करायला आलो की आपला देश एका वेगळ्या मध्ये एका वेगळ्या युगामध्ये गेलेला आहे आणि कायम या देशाला पत्रकारांनी एक वेगळी दिशा दिलेली आहे तर माझी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपल्या खानदेशाला जळगावला उत्तर महाराष्ट्राला खूप साक्षेपी संपादकांची आणि पत्रकारांची परंपरा राहिलेली आहे कुठलंही शासन कुठलाही आंदोलन कुठल्याही विषयातनं देशामध्ये घुसळण निर्माण होईल असा एखादा डिसिजन जेव्हा होतो तेव्हा तो, ते तो ग्रामीण भागापर्यंत थेट पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती असते मी आधी पत्रकार आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचा नेता आहे त्यामुळं आपण सगळे एका मिशनमध्ये बांधले गेलेले कारण मी पत्रकारितेला आजही व्यवसाय किंवा नोकरी समजत नाही ते एक मिशन आहे आपण सगळे एका मिशनमध्ये बांधले गेलेले बांधव आदरणीय प परवाच्या दिवशी आपण बरेचसे लोक इथं चेहरे ओळखीचे आहेत माझ्या सोशल मीडिया अकाउंटला आपण कनेक्ट आहात परवाला आम्ही केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईला पत्रकार परिषद घेतली तिथे पियुषभाईंनी सांगितलं की अधिकाधिक हा डिसिजन भारताच्या अमृतकाळामध्ये सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्याकरताचा वस्तू आणि सेवा कराच्या पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जो डिसिजन होता जो आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोदीजींनी लाल किल्ल्यावरून सांगितला त्याची अंमलबजावणी आपण करतो तर माननीय मोदीजींच आपल्या सर्व सहकाऱ्यांना हे सांगणं आहे की आपण लोकांपर्यंत अधिकाधिक जा जे स्लॅब्स कारण जीएसटी जेव्हा आला म्हणजे मुळात देशामध्ये जीएसटी लागू करणं ही सुद्धा एक फार मोठी क्रांतिकारी गोष्ट होती असं मला वाटतं आपण सगळे अभ्यासू आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक लोक अर्थविषयावरती लिहितात इतकं सुंदर लिहितात कारण शेवटी सोन्याची राजधानी आहे कृषीविषयक राजधानी आहे आणि सुवर्णनगरीमधन अर्थविश्वाचं महत्व मोठं आहे त्याचं विश्लेषण करणारे पत्रकार आपल्याकडे मोठे आहेत तर ते जेव्हा लिहितात अनेक वेळा त्यावेळेला ते आम्हाला कळत असतं आता जी रचना आहे नवी रचना ती नवी रचना सामान्यांपर्यंत पोचणं का गरजेचं आहे तर छोटे व्यापारी आणि थेट ग्राहक यांना याचा मोठा फायदा होणार बघा अतिशय विलासी आणि चैनीच्या ज्या वस्तू आहे त्या एकदम चाळीस टक्क्याच्या स्लॅबमध्ये जातील आता आम्ही आतमध्ये चर्चा करत होतो दीपक जी मला म्हणाले की एका अत्यंत कट्टर वैचारिक विरोधकांना त्यांची प्रशंसा केली या निर्णया करता इतकी ते इथे तिला खूप मोठा या विषयामधला बॅकग्राऊंड आहे हॉस्पिटल मध्ये जेव्हा सामान्य माणूस येतो आणि त्याच्याकडे मेडिकल इन्शुरन्स नसतो त्यावेळेला त्याचे किती वाईट परिस्थितीमध्ये हाल होतात हे आपल्याला माहिती आहे आपण कुठेही परदेशात फिरायला गेलो तर आपल्याला आधी मेडिकल इन्शुरन्स मँडेटरी असतो त्या मेडिकल इन्शुरन्स वरचा कुठल्याही पद्धतीचा कर आता शून्य टक्के इतका ज्या पद्धतीनं वेगवेगळे कर या मेडिकल इन्शुरन्स वरती होते ते आता नाहीच आहे जवळपास आणि मग एकीकडे महागड मध्य असेल उंची सिगरेट्स असतील सुगंधी तंबाखू असेल अत्यंत आलिशान गाड्या असतील त्या चाळीस टक्क्याच्या स्लॅब मध्ये नेल्या म्हणजे आम्हाला प्रवासामध्ये कायम लोक असं विचारायचे ट्रॅक्टरवरच्या जीएसटीच्या बाबतीत बाकीचे तर सगळे हे सगळे प्रश्न देशासमोरचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी निकालात काढलेले पण हे का केलंय तर सामान्य माणसाचं अर्थकारण बळकट व्हावं सामान्य व्यापाऱ्याला याचा फायदा व्हावा जीएसटी परिषदेच्या बैठकीमध्ये हा जो प्रस्ताव आहे हा संमत करणं पत्रकार बांधवांनो आपल्याला माहिती आहे ही किती अवघड गोष्ट आहे अशक्यप्राय गोष्ट आहे काँग्रेसच्या काळामध्ये फक्त कुठल्याही प्रकारची राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे होत नव्हतं सामान्य माणूस शेतकरी मध्यम आणि लघु उद्योग क्षेत्रामधले जे घटक आहेत ते याच्यामधनं फार मोठ्या प्रमाणावरती प्रभावित होणार आहेत आणि त्यांना याचा फार मोठा फायदा होणार आहे चार स्तराची रचना पूर्ण संपली आहे अठरा आणि पाच टक्के या दोन स्तरांमध्ये ही नवी जीएसटी आकारणी होणार आहे जवळपास सदुसष्ट वर्ष दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आपला जो वेग आहे तो वेग एक संयत वेग राहिला हे मान्य करावं लागेल आपल्याला ला। आता दोन हजार चौदा नंतर म्हणजे विरोधकांनाही करा मान्य करावं लागेल आमचे समीक्षकही मान्य करतात विश्लेषकही मान्य करतात परवाला आपण वाचला असेल अमेरिकेमधल्या एका फार मोठ्या अर्थक्षेत्रामधल्या माणसानं ज्या पद्धतीनं धीरो दत्तपणा मोदी आता दाखवत आहेत ज्या पद्धतीनं आपण एका मार्दवतेनं उत्तर देतो परवा पियुषबाईंच्या प्रेस मध्ये पण मग पत्रकारांनी विचारलं कारण अमेरिकेच्या प्रतिनिधी मंडळानं दिल्लीला येऊन चर्चा करणं शेवटी आयात निर्यातीचा रेशो काय हे आपल्या सगळ्यांनाच आहे आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सकाळी काही सूचना दिल्या त्या जर आपण वाचल्या असतील तर दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत आणि गल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व काय व्हिजननं काम करतंय देशामध्ये हे आपल्या माध्यमातनं सर्वसामान्यांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि आवर्जून उल्लेख केला की जर या चर्चांमधनं काही निघालं नाही तर आपण जे अमेरिकेला पाठवत होतो ते आपल्या बाजारपेठेमध्ये आणि इतर देशांच्या बाजारपेठांमध्ये कसं जाईल आणि जसा आपल्याला अमेरिका आळमोठे धोरण दु, दु, अवलंबवते तसं ज्या इतर देशांना अवलंबवलंय ते सगळे देश आता भारताचे नैसर्गिक मित्र म्हणून अत्यंत आवेगानं भारताच्या जवळ येत आहेत ही आपल्यासाठी फार आनंदाची आणि जमेची बाजू आहे असं मला वाटतं दोन मित्रांची चर्चा आहे असं पियुषबाई म्हणाले त्यावरून आपली कूटनीतिक आणि आपलं व्यापार परराष्ट्र परराष्ट्रविषयक जे ठाम धोरण आहेत ते सुद्धा त्याच्यामधनं स्पष्ट होते आज दोन हजार चौदा पर्यंत देशाच्या आर्थिक वाटचालीचा वेग जो आपण बघितला तो खरंच संत होता या काळामध्ये देशाचं स्थूल राष्ट्रीय उत्पन्न केवळ दोन पूर्णांक चार ट्रिलियन डॉलर्स पर्यंत होत धोरण लकवा महागाई भ्रष्टाचार हे या सगळ्यामध्ये कर संकलनाची जी पद्धत होती त्या पद्धतीच्या बाबतीमध्ये फार मोठा गोंधळ असल्यामुळे एक प्रकारच्या अस्थिरतेचं वातावरण भारतात होतंय आपल्याला नाकारता येणार नाही जीएसटी कर आकारणीचा पहिल्या टप्प्याची मी आठवण आपल्याला करून देतो एक जुलै सतराला तो सुरू झाला तब्बल सतरा वर्ष देशाला अशा कर रचनेची प्रतीक्षाच होती दोन हजार सतराला ती संपुष्टात आली सुधारणांचा वेग झपाट्यानं वाढला आणि या रिफॉर्म्समुळे देशामधली पंचवीस कोटीची लोकसंख्या दारिद्र्यशेखाली दारिद्रशेच्या बाहेर आलेली आहे आणि हे पूर्वन ही आकडेवारी आहे जागतिक पातळीवरती प्रचंड आर्थिक अस्थिरता सुरू आहे अशा परिस्थितीमध्ये भारताची अर्थव्यवस्था येत्या काळात जगात तिसऱ्या क्रमांकावरती पोचणार आहे असं जागतिक वित्त संस्थांनी अहवाल दिलेला आहे जागतिक वित्त संस्थांनी हे काही भारतीय जनता पक्ष म्हणत नाहीये हे भारतातले कोणी लोक म्हणत नाही तर हे जागतिक वित्त संस्थांनी अशा पद्धतीचा हा एक अहवाल आपल्याला दिलेला आहे आता सरकारचं याच्यामध्ये म्हणणं काय तर गरीबाला मध्यमवर्गीयांना लहान मोठ्या उद्योजकांना व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे त्यामुळे विरोधकांनी प्रत्येक मुद्द्याला विशेषतः काँग्रेसला राजकीय वळण देण्याची जी घानडी सवय लागलेली आहे त्यानुसार या विषयावरती सुद्धा ते वेगवेगळे मत प्रदर्शित करतायत परंतु शोधण्यास सांगणे न लगे याप्रमाणे जनतेला कळते जनता अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्या बदलांचं स्वागत करते आपल्याकडनं अपेक्षा इतकीच आहे की हा विषय अधिक चांगल्या पद्धतीनं आपण जर लोकांपर्यंत पोचवला तर लोक आपापल्या आप स्लॅब मधलं जीएसटी बिल मागतील ते जीएसटी बिल मागितल्यामुळे आपण जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याकरता अतिशय वेगानं पुढे जाऊ दोन स्लॅब फक्त आता आपल्याला शिल्लक राहिले अठरा टक्के आणि पाच टक्क्याचे चार ऐवजी जीएसटीच्या फक्त दोन स्लॅब मध्ये आता देशाच्या जनतेला व्यवहार करता येणार आहेत आणि याचा प्रचंड मोठा फायदा प्रचंड मोठा फायदा शेतकरी व्यापारी लघु उद्योजक या सगळ्यांना होणार आहे किमती कमी झालेल्या आहेत आपण जर आताही जुना स्टॉक संपेल नवीन स्टॉक सगळा मार्केटला येईल त्यावेळेला लोकांना नवीन कर रचनेप्रमाणे आपल्याला कर लागतोय का तसे बिल्स आपल्याला मिळत आहेत का आणि त्याचा फायदा प्रत्यक्ष आपल्यापर्यंत येतोय का आणि या व्यवस्थेमध्ये हे जे सगळं शासनानं केंद्र सरकारनं केलंय हे सामान्यांकरता केलेलं आहे साठेबाज नफेखोर कर चुक वगैरे करणारे आपल्याला माहिती आहे या देशामध्ये असे अनेक व्यवसाय होते जीएसटीच्या स्लॅबच्या येण्यापूर्वी की जे ल, ते लोक कधीच या देशाला कर देत नव्हते करोडो रुपये रोज कमवत होते ते सगळे व्यवसाय काय आहेत त्याची मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही पण ते सगळे आपण वेगवेगळ्या स्लॅब्समध्ये घेतले उद्देश फक्त इतकाच आहे की देशाच्या आर्थिक तिजोरीमध्ये भर पडावी शासन जे जी पैसे जीएसटीच्या रूपाने गोळा करतात शेवटी तो पैसा आपल्या दारासमोरचा रस्ता बांधण्यापासनं ते आपल्या परिसरामध्ये छोटे छोटे विकास कामं करण्यापर्यंत तोच पैसा आपल्यापर्यंत परत येत असतो त्यामुळं शासनानं केंद्र सरकारनं दिलेला हा जो सगळा टॅक्स रुपी दिलासा आहे हा सामान्यांना मिळावा याकरता सामान्यांनी सुद्धा आग्रह धरला पाहिजे आणि पत्रकार मंडळींनी त्याच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे असं आवाहन मी आपल्याला करतो